नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गुरुवार चोवीस जुलैला दर्श अमावस्या आहे. दर्श अमावस्येलाच दीप अमावस्या किंवा आषाढ अमावस्या किंवा गटारी अमावस्या देखील काही लोक म्हणतात. ही अमावस्या दिवाळीची अमावस्या जितकी महत्त्वाची असते तितकीच आषाढ महिन्यातील अमावस्या देखील महत्त्वाची असते. आणि या वर्षीच्या दीप अमावस्येच्या दिवशी गुरुवार आहे आणि गुरुपुष्यामृत योगही या दिवशीच्या अमावस्येला आलेला आहे. म्हणजे अगदी दुग्ध शर्करेचा योगच या दिवशीच्या आषाढी अमावस्येला आलेला आहे. तर आपल्याला या आषाढी अमावस्येच्या दिवशी काही सेवा किंवा उपाय हे करायचे असतात, ज्याने आपल्या घरात जी काही लक्ष्मी आहे, जो काही पैसा आहे तो टिकून राहील. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आपल्यावर आशीर्वाद राहील, आपल्या घरातील नकारात्मकता ही पळून जाईल. यासाठी आपल्याला काही सेवा आणि उपाय करायचे आहे. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये आषाढी अमावस्येच्या दिवशी कोणत्या सेवा आणि उपाय करायचे याबद्दल माहिती पाहणार आहोत. नमस्कार, मी साधना, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती शेवटपर्यंत ऐका. तर आषाढी अमावस्या ही गुरुवारी आलेली आहे. या अमावस्येलाच दीप अमावस्या असं देखील म्हणतात. दीप अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या घरातील जे काही सर्व प्रकारचे दिवे असतात ते स्वच्छ करायचे असतात आणि सायंकाळी या दिव्यांचं आपल्याला पूजन करायचं असतं. त्याचबरोबर आपल्याला अमावस्येच्या दिवशी म्हणजेच दर्श दीप अमावस्येच्या दिवशी श्री महालक्ष्मी माता आणि भगवान विष्णू यांच्याही सेवा करायच्या असतात, कारण या दिवशी गुरुवार आहे आणि गुरुपुष्यामृत योगही आहे. त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा आपल्याला या दिवशी करायच्या आहेत. तर आपल्याला सर्वात आधी आपल्या घराची साफसफाई करून आपल्या घरासमोर सडा रांगोळी काढायची आहे. तसेच आपल्या घराचा मुख्य दरवाजा या दिवशी आपल्याला स्वच्छ पुसायचा आहे. आपल्या दरवाजाच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये थोडीशी हळद, गंगाजल आणि गोमित्र टाकायचं. गोमित्र नसेल तर साधं पाणीही चालेल. आणि या मिश्रणानं तुम्हाला तुमच्या घराच्या उंबरठ्याला म्हणजे मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्या उंबरठ्यावर हळदी कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे. त्याला हळद कुंकू अक्षता वाहायचं आहे, फुलं वाहायचे आहे. तसेच मुख्य घराच्या दरवाजावर तुम्हाला कुंकवाने शुभ लाभ का काढायचा आहे. तसेच स्वस्तिकही तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावर काढायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजात बाहेरच्या साईडने तुमच्या घरात येताना तुमची उजवी साईड आणि बाहेर जाताना डाव्या साईडला तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. तोरण नसलं तर आंब्याच्या डहाळ्या लावल्या तरी चालतील. या या सर्व सेवा केल्याने म्हणजे उंबरठ्याचं पूजन केल्याने माता लक्ष्मी माता लक्ष्मीला आपल्या हळद खूप प्रिय असते, म्हणून हळदीचं लेपन उंबरठ्याला केलं तर माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते असं म्हणतात. म्हणून आपल्याला हळदीचं लेपन नक्कीच अमावस्येच्या दिवशी आपल्या द घराच्या दरवाजाच्या उंबरठ्याला करायचं आहे. आता यानंतर आपल्याला दिवसभरात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या सेवा करायच्या आहे. त्यामध्ये तुम्हाला विष्णू सहस्रनाम, श्री व्यंकटेश स्तोत्र, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. श्री महालक्ष्मी अष्टकमचं देखील पठण करायचं आहे. दिवसभरात तुम्हाला जितका जास्त होईल तितक्या जास्त सेवा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या सेवेत करायच्या आहे. ज्यानं भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमच्या घरावर त्यांचा आशीर्वाद सदैव राहील. तुम्हाला सायंकाळच्या वेळेस जर पिंपळाचं झाड असेल जवळ तर तेथे एक दिवा लावायचा आहे. भगवान विष्णू गुरुवारी त्यांचा वास या पिंपळाच्या झाडामध्ये असतो असं म्हणतात, म्हणून तुम्हाला संध्याकाळच्या वेळेस पिंपळाच्या झाडाला दिवा लावायचा आहे आणि प्रदक्षिणा घालायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला संध्याकाळच्या वेळेस तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला एक कणकेचा दिवा लावायचा आहे. तो कणकेचा दिवा तुम्हाला तुमच्या पितरांच्या स्मरणार्थ लावायचा आहे. महिन्याच्या प्रत्येक अमावस्येला आपल्याला हा उपाय आपल्या पितरांच्या स्मरणार्थ करायचा असतो. एक कणकेचा दिवा घ्यायचा, त्यात तुम्हाला तेल टाकून वात लावून प्रज्वलित करायची आहे आणि तो दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला घरात किंवा घराबाहेर गॅलरीत ओट्यावर कुठेही ठेवायचा आहे. फक्त त्या दिव्याचं तोंड दक्षिण दिशेला येईल याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. बघा, हा कणकेचा दिवा बनवण्यामागचा मुख्य उद्देश असा असतो की तो कणकेचा दिवा जेव्हा आपण ठेवतो, तो जेव्हा शांत होतो तेव्हा त्याला मुंग्या किंवा छोटे छोटे किडे लागतात, ते त्या दिव्याला त्या दिव्याचं पीठ खात असतात. हेच जे पीठ खात असतात, जे प्राणी खातात, त्यांना आपले स पितर संतुष्ट होतात. जसं काय आपले पितरच ते कणकेचा दिवा खात आहे असं स समजून तो कणकेचा दिवा आपल्याला प्रत्येक अमावस्येच्या दिवशी ठेवायचा आहे आणि आपले पितर आपल्यावर संतुष्ट होतात. पितरांचा आशीर्वाद आपल्यावर सदैव राहतो. याचबरोबर संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला आपल्याला काही उपायही करायचे आहे. बघा, आपल्या वास्तूला, आपल्या घराला जर कोणाची वाईट नजर लागलेली असेल तर अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. त्या नारळावर त्रिशूलाने सॉरी शेंदुराने त्रिशूल काढायचा आहे आणि तो नारळ घेऊन तुम्हाला घराच्या बाहेर जायचा आहे. घराच्या दरवाजातून बाहेर गेल्यानंतर घराकडे किंवा दरवाजाकडे तोंड करून उभं राहायचं आहे. तो नारळ हातात घ्यायचा आहे आणि तो नारळाचा शेंडा आपल्या घरा दरवाजाकडे येईल अशा पद्धतीने दोन्ही हातात तो नारळ घेऊन तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरून सात वेळा तुम्हाला तो नारळ उतरवायचा आहे. नारळ उतरवत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं सात वेळा म्हणायचं आहे. सातव्या वेळेस नारळ उतरवून झाल्यानंतर तो नारळ तुम्हाला तसाच घराच्या बाहेरूनच घेऊन जायचा आहे आणि लांब कुठेतरी जिथे कोणाच्या ओलांडण्यात येणार नाही अशा ठिकाणी ठेवायचा आहे. नंतर घरी येऊन तुम्हाला हातपाय धुवूनच घरात प्रवेश करायचा आहे. यानंतर तुमच्या घरात जर कोणी व्यक्ती सतत आजारी पडत असेल तर त्या व्यक्तीवरूनही तुम्ही या नारळ अशा प्रकारे नारळ उतरवू शकतात किंवा लहान मुले तुमच्या घरात असतील तर मुलांवरूनही तुम्ही नारळ उतरवू शकतात. ज्या व्यक्तीवरून किंवा मुलांवरून नारळ उतरवायचा आहे त्यांना तुमच्या घराच्या घरामध्ये पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसायला सांगायचं आहे आणि तुमच्या हातात तो नारळ घ्यायचा आहे. त्या नारळाचा शेंडा त्या व्यक्तीकडे किंवा मुलाकडे असला पाहिजे आणि सात वेळा तो नारळ तुम्हाला फिरवा त्या व्यक्तीवरून उतरवायचा आहे. घड्याळाच्या दिशेने तुम्हाला तो नारळ उतरवायचा आहे. सात वेळा नारळ उतरवत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणायचं आहे. सातव्या वेळेस नारळ उतरवून झाल्यानंतर तुम्हाला तो नारळ तसाच घेऊन घराच्या बाहेर जायचा आहे आणि दूर कुठेतरी तो नारळ ठेवायचा आहे, जो कोणाच्या जिथे कोणाच्या ओलांडण्यात येणार नाही किंवा कोणाला त्रास होणार नाही अशा ठिकाणी किंवा तुमच्या डस्टबिनमध्येही तुम्ही हा नारळ ठेवू शकतात. नंतर तुम्हाला हातपाय धुवूनच घरात प्रवेश करायचा आहे. यानंतर तुमच्या घरा तुमच्याकडे जर गाड्या असतील म्हणजे वाहनं असतील, दोन चाकी वाहने, चार चाकी वाहने किंवा त्याहीपेक्षा मोठी वाहनं असेल तर या वाहनांवरूनही तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी सायंकाळी नारळ उतरवायचा आहे. नारळाला नारळावर पुन्हा शेंदुरानं त्रिशूल काढायचा आहे आणि नारळाचं शेंडा गाडीकडे करायचा आहे. गाडीकडे तोंड करून तुम्हाला उभा राहायचं आहे. तुमच्या दोन्ही हातामध्ये नारळ धरायचा आहे आणि सात वेळा घड्याळाच्या दिशेने तो नारळ तुम्हाला गाडीवरून उतरवायचा आहे आणि सा नारळ उतरवत असताना सात वेळा तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणायचं आहे आणि तो नारळ तुम्हाला तसाच दूर ठेवून द्यायचा आहे किंवा तुमच्या डस्टबिनमध्ये टाकला तरी चालेल आणि हातपाय धुवूनच तुम्हाला तुमच्या घरात जायचं आहे. बघा, या नारळाचं अशा प्रकारे नारळ उतरवल्यानंतर आपल्या घराला, आपल्या मुलांना किंवा आपल्या गाडीला जर कोणाची वाईट दोष लागलेला असेल किंवा वाईट नजरा लागलेल्या असेल तर त्या नजरा किंवा वाईट दोष या नारळ उतरवल्याने कमी होतात. फक्त हे या हे उपाय करत असताना तुमच्या मनात श्रद्धा आणि विश्वास किंवा भक्ती असणं गरजेचं आहे. जिथे विश्वास असतो किंवा श्रद्धा असते तिथे सर्व गोष्टी या शक्य होतात. म्हणूनच या सेवा किंवा उपाय करताना तुमच्या मनात श्रद्धा आणि विश्वास किंवा भक्ती असणं गरजेचं आहे. बघा, आपल्या घराला जो काही वा दोष लागलेला असतो, वाईट नजरा लागलेल्या असतात, तर या वाईट नजरा जाऊन आपल्या घरात सकारात्मकता येते किंवा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा आशीर्वाद आपल्यावर सदैव राहतो. त्यामुळे या दीप अमावस्येच्या दिवशी तुम्हाला या सेवा आणि उपाय हे करायचेच आहे. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. आजची माहिती स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करून आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.